नमस्कार मित्रांनो, माझे नाव समीर होडबे. माझ्या Kokani samir YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. आजचा ब्लॉग आपला होणार आहे मंडणगड पाट या गावामध्ये. इकडे आपण आज आलो आहोत बागेमध्ये. प्रकाश दिवेकरांची इकडे ही बाग आहे, तुम्ही बघू शकता. ही पूर्ण अशी बाग आहे, आंब्यांची झाडं वगैरे आहेत. आंबे इकडे म्हावरायला लागलेले आहेत. माझ्यासोबत आहे आज दीपक कासार, पाट गावातील.
हॅलो हॅलो.
इकडा पालन व्यवसाय, त्याच्या आतमध्ये खेकडे सोडलेले आहेत. बघा, वरती नेट लावलेलं आहे ऊन पडू नये म्हणून. बघा, आणि इकडे वरती सगळे आंब्याची झाडं आहेत, काजू आहेत आणि इकडे नारळी वगैरे आहेत. चला तर तुम्हाला दाखवतो तिकडे पुढे. बघा, ही अशी छोटीशी अशी जाळी लावलेली आहे आणि त्या साईडला तिकडे नारळी वगैरे आहेत. ती ही पूर्ण बाग एकच आहे, फक्त ही मध्ये जाळी लावलेली आहे कोंबडी जाऊ नये म्हणून. बघा, इकडे आंबा आता म्हावरायला लागलेले आहेत. इकडे कलकीची वगैरे झाडं आहेत, कलक. हा इकडे अननसची झाडं आहेत. आणि बघा, इकडे कोंबडे आलेले आहे. आपण वरती कोंबड्या आहेत सगळ्या, सर्व जेवढे कोंबडे आहेत तेवढे वरती आहेत, तिकडे घराजवळ आहेत. आवाज मारला की खाली येतात. हे बघा, इथे एक आहे. चला तर तुम्हाला दाखवतोच कोंबड्या. कुक्कुटपालन व्यवसाय. हा बघा, हा इकडे काजू आहे. तर मित्र तुम्हाला आता दाखवतो कोंबड्या कशा आवाजावरती येतात. E E E E E E E E, ह्या बघा, E E E, ह्या बघा कोंबड्या बघा किती आहेत.
E E E E E
तलंग.
तर आता आपण खायला घालूया जाऊन, दाखवतो तिकडं पुढे ग्राउंडमध्ये मध्ये. हे बघा, एक छोटीशी शेड बनवलेली आहे कोंबड्यांसाठी आतमध्ये.
म्हणा का
हे बघा, हे बघा, याने एक पिल्ला पकडलेला आहे.
एक टेक्निक आहे. आता काय बघा सोडला.
हे बघा, हा इकडं हा जो आहे तो आपण त्याच्यामध्ये खाण्यासाठी टाकायचा आहे त्यांना. कप्प बनवले आहेत.
अरे हातात नाही दादा.
हे बघा, ही छोटी पिल्ली आहे तिकडं. आता बघा कशी येतील, आवाज मारला तिकडे. हे बघा, जी फ्री फायरची ID CRX Deepak मास्टरला आहे. हे बघा पिल्ल्या बघा किती आहे ते बघा. मित्रांनो तुम्ही बघू शकता किती पिल्ल्या आहेत तिकडे. हे बघा किती पिल्ले आहेत, किती सारे पिल्ले आहेत बघा. बघितलं मित्रांनो किती पिल्ले आहेत तिकडे. तलंग आहेत, कोंबडा, एक कोंबडा आहे तिथे आणि बाकी हे सर्व कोंबडे आहेत, तलंग आहेत, पिल्ले आहेत. हे बघा, हे बघा, हा बघा मित्रांनो किती सारा 200-300 कोंबड्याच आहेत वाटतं मला वाटतं. हे पिल्ल्या वगैरे धरून कप्प पण हे बघा, इकडे पण कप्प आहेत बनवलेले आहेत, अंडी वगैरे घालण्यासाठी आहे ते. हा बघा मित्रांनो, इकडे पण कोंबड्या आहेत. हा बघा रवणावरती बसलेले आहेत. हा बघा इथे एक आहे, 2 4 कोंबड्या आहेत. हा इकडे 2, इकडे 2 आणि इथे काय बघा, इथं पाचवी इथं आहे. 5 कोंबड्या रवणावरती बसलेल्या आहेत. साऱ्या कोंबड्या आहेत, पिल्ल्या बिल्ल्या बघा इकडे आहेत. इकडे अशी छोटीशी ती शेड बनवली आहे, एक खालती आहे, तुम्हाला दाखवतो. इकडे पेरूचं झाड वगैरे आहे. ही इकडे अशी शेड बनवलेली आहे. हे बघा, हा खाली भुसा टाकलेला आहे गरम राहण्यासाठी आणि एक कप्पा आहेत अंडी वगैरे घालण्यासाठी आहेत कप्प वगैरे. आणि इकडे आतमध्ये कोंबड्या ठेवण्यासाठी आहे. बघ आतमध्ये कोंबड्या राहतात. हा इथे वाटतं कोंबडी आहे, रवणावरती बसलेली आहे, बघू शकता तुम्ही, कोंबडी रवणावर बसलेली आहे.
तर आजचा ब्लॉग हा आपला इथं आहे पाट गावामध्ये. तुम्हाला दाखवतो बाग ही पूर्ण. आपले पाटातले प्रकाश दिवेकरांची बाग आहे.
Kokani Samir message आले आहे बघ.
आणि हा त्यांचा घर आहे. एक घर तिकडे गावामध्ये आहे आणि हा बागेमधला घर आहे. बागेमध्ये एक घर आहे आणि एक गावामध्ये आहे, पाट गावामध्ये. पाट गावामध्ये त्यांचं दुकान पण आहे पाट गावात. आणि इकडे काजू बघा की म्हावरलेला आहे. इकडे केळीची झाडं आहेत पाठीमागं. आणि तिथून वरती आपण गेलो, चढलो वरती त्या डोंगरावरती की तिकडे मंडणगडचा पूर्ण शहर दिसतो. हा बघा इकडे आई ही घालत आहे, कोंबड्यांना खायला घालत आहे. हे बघा किती कोंबड्या आहेत बघा. तिथे वरती पण आपण जाऊया थोड्या वेळाने. तिकडे तुम्हाला वरती मंडणगड दाखवतो. म्हणजे मंडणगड तिकडनं दिसतो त्या डोंगरातून, तिथून समोर मंडणगड दिसतो. थोड्या वेळाने आपण जाऊया. आताच आलो आहोत तर चहा वगैरे पिऊया. ही बघा इकडे माझी आई आहे, इथे असते, कोंबड्यांना खायला वगैरे घालायला असते. आणि हा असा घर आहे इकडे. तर आता मी आलेलो आहे इथे, आताच आलो, चहा वगैरे पितो. मग आपण थोड्या वेळाने आपण वरती जाऊया त्या डोंगरामध्ये. ते बघा तिकडे शेवग्याचं झाड आहे, तो बघा शेंगा पण झालेल्या आहेत. तर मित्रांनो आत्ताच आपले चहा वगैरे पिऊन झालेले आहे. तर तुम्हाला मगाशी मी बोललो होतो की आपण आपल्याला त्या डोंगरामध्ये जायचं आहे. तर आता आपण जाऊया वरती. हे बघा इकडनं हा रस्ता आहे हा वर जाण्यासाठी. तिथून वरना मंडणगड वगैरे दिसतो, थोडा लांब आहे पण तिथून दिसतो, किल्ला पण दिसतो. चला तर वरती जाऊया. तर ना आपण बोलल्याप्रमाणे आपण वरती पोचलो आहोत डोंगरावरती. म्हणजे छोटासा डोंगर आहे इथून. हा इथे बघा तुम्हाला दाखवतो घर आता खालती. तो बघा, तो तिकडे एक बंगला आहे आणि इकडे घर आहे. तो तिकडे बंगला, हा इकडे घर. तुम्हाला काय वाटतो कमेंट करा. आणि कोंबड्या बघा तिकडे खालती आहेत एकदम त्या झाडाजवळ आहेत. आणि तिकडे एक वरती पाण्याची टाकी आहे. हा बघा मित्रांनो बियांची स्टार्टिंग झालेली आहे. हे बघा, हे बघा इकडे पण आहेत. हे बघा मोठ्या झाल्यात बिया. हे बघा काय काय मोठ्या आहेत, काय काय इकडे छोट्या बिया पूर्ण झालेल्या आहेत. बियांचा सीझन चालू झालेला आहे. हा बघा इकडे कावले आहेत. हा बघा हा बिया बघा किती आहेत मित्रांनो. मित्रांनो इथपर्यंत ही बाग आहे प्रकाश दिवेकरांची. हा इथे एंड आहे, लास्ट एंड. आणि इकडे ह्या बांधाच्या इकडे दुसरी बाग आहे, इथे पण एक घर आहे. आपला मंडणगड किल्ला हा बघा इकडे आहे.
हा बघा मंडणगड किल्ला. खाली फाड्यांची खाण पण आहे. तिकडे खाली दव पडले थोडी खालती. हे बघा, हा इकडे पुढे पाटगाव आहे ह्या साईडला समोर. तुम्ही तिकडे बंगला बघा, तिकडे पाटगाव आहे. आणि ह्या साईडला इकडे हिंगलोली आहे, आपला पाचरण मार्गी. त्या रस्त्याने येताना हा घाटात आपल्याला तो डोंगर दिसतो समोरचा. आणि हा इकडे मंडणगड किल्ला आहे. हा जो तुम्ही बघत आहात त्या किल्ल्यावरती आपली गाडी पण जातं. हा असा एक मंडणगड किल्ला आहे, तिथे आपली गाडी पण जाते त्या किल्ल्यावरती. तर आपण आता डोंगरातनं वरतून आलेलो आहोत, त्यावरतीन तिकडून आता आपण इकडे जाऊया. बघा इकडे वरडी आहे त्या गवताच्या. आणि इकडे इकडे बघा मित्रांनो, माच आहे इथे. माचामध्ये गायी आहेत. चला तर आपण आतमध्ये जाऊया. बघा आणि तुम्ही बघू शकतात, ही एक गाय आहे आणि इकडे एक गाय आहे. हे बघा. तर मित्रांनो इकडे आपली जर्सी गाय आहे. बघा ही जर्सी गाय आहे. आणि इथे काय आहे बघा, तर आपण मला बंद करून ठेवूया.
चल लवकर.
चला तर आता आपण इकडून जाऊया. बघा कोंबड्या बाहेर येऊ नये त्यासाठी हे लावलं, इकडे नेट लावलेलं आहे. बघा इथून दरवाजा आहे म्हणजे आपल्याला जाण्यासाठी. हा बंद करून घ्यायला लागतो इथून, असं इथे बंद करायचा इकडे. आणि हे बघा इकडे कोंबड्या. आता आपण वरतून आलो आहोत. सगळे आता इकडे फिरत आहेत कोंबड्या. बघा.